श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. यंदा पितृपक्षामध्ये ग्रहण आलेले आहे. श्राद्धविधी जर त्या दिवशी असतील तर त्यामध्ये काही अडचणी येतील का, किंवा यासोबतच ग्रहणाच्या दिवशी कुठल्या आवश्यक नियमांचं पालन करायचं, काय करायचं काय करायचं नाही. त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे गर्भवती महिलांसाठी कुठलीही विशेष अशी काळजी घ्यायची आहे का, कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, या संदर्भातील माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्वप्रथम चंद्रग्रहण कधी सुरू होणार आहे, त्याचा कालावधी काय असणार आहे ते बघूया. त्याचबरोबर चंद्रग्रहणाचे नियम कोणकोणते आहेत, ग्रहणामध्ये कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या करू नये याबद्दल आपण सर्वजण नक्की जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहिती तेव्हा या चॅनलवर मी देण्याचा प्रयत्न करत आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला अधिक माहिती मिळेल. 7 सप्टेंबरला खग्रास चंद्रग्रहणाला सुरुवात ही रात्री 9:57 खग्रास चंद्रग्रहणाचा काळ सुरू होणार आहे आणि 7 तारखेला वेदकाळ हा दुपारी 12:37 लागणार आहे. 12च्या आत सर्वांनी जेवण करून घ्यायचं आहे. त्यानंतर 5:50 सायंकाळच्या वेळेला चंद्रग्रहणाचा काळ हा सुरू होणार आहे. मध्यकाळ हा रात्री 11:42 सुरू होणार आहे. जोपर्यंत चंद्रग्रहण स्पर्श हा 7 सप्टेंबरला 2025ला 9:57 सुरू होणार आहे. मोक्षकाळ हा 1:27 आहे. तर टोटल असं 3 तास 47 मिनिटाचा असणार आहे. तर वेद 12:37 लागणार आहे. तर त्यामुळे वेदाचे नियम जे आहेत ते दुपारपासूनच पाळायला सुरुवात करायची आहे. यावेळेसच्या चंद्रग्रहणाचं वैशिष्ट्य हे आहे की भाद्रपद पौर्णिमेला आलेलं असल्यामुळे खूप वैशिष्ट्यपूर्ण असं आहे. प्रत्येक अमावस्येला किंवा पौर्णिमेला ग्रहण लागत नाही, पण भाद्रपद पौर्णिमेला यंदा चंद्रग्रहण आहे, जे कुंभ राशीत आणि या राशीत सध्या राहूसुद्धा आहे. जेव्हा सूर्य, चंद्र आणि पृथ्वी एका सरळ रेषेत येतात त्या आणि चंद्र पृथ्वीच्या गडद सावलीतून जातो तेव्हा त्यावेळेला खग्रास चंद्रग्रहण होत असतं. खग्रास चंद्रग्रहणाचा कालावधी हा 1 तास 42 मिनिटं असतो. स्पर्शापासून म्हणजे चंद्रग्रहण सुरू झाल्यापासून तर मोक्षापर्यंत अर्थात ग्रहण सुटेपर्यंत जास्तीत जास्त 3 तास 48 मिनिटं एवढा काळ जाऊ शकतो. चंद्र पृथ्वीभोवती फिरतो. 7 सप्टेंबरला चंद्रग्रहण आहे तर 8 सप्टेंबरपासून श्राद्ध तिथी सुरू होत आहेत. महालयाला सुरुवात ही सोमवारपासूनच होणार आहे. त्यामुळे या दिवशी श्राद्ध किंवा तर्पण करणं यासाठी कोणतीही अडचण नाही आहे. ज्यांचे प्रतिप्रदेला श्राद्ध असतात, म्हणजेच पहिल्याच दिवशी श्राद्ध तिथी ज्यांच्या घरी करणार आहात आज तर ते करू शकता. पौर्णिमेचे आपल्याला जे काही उपाय वगैरे करायचे आहे ते 7 तारखेला आपण करू शकतो. सकाळपासूनच आपल्याला या गोष्टींना सुरुवात करायची आहे. रात्री चंद्रग्रहण लागणार आहे.
त्यामुळे 7 सप्टेंबरला चंद्रग्रहण लागणार आहे, तर 8 तारखेला तुम्ही श्राद्धतिथी ही करू शकता. त्याचबरोबर सर्व पितृ अमावस्येला कमीत कमी आपल्याला दहीभाताचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे, जेणेकरून त्यामुळे 21 सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्येला आपण आपल्या सगळ्या पितरांना घास घालतो. पितृपक्षाचा काळ हा पितरांचे आशीर्वाद घेण्यासाठी चांगला मानला जातो. पण जर श्राद्धतिथी कोणाला माहीत नसेल किंवा कोणाची इच्छा असेल की मला श्राद्धतिथी माहीत नाही तरी देखील मला पितरांना जेवू घालायचं आहे, तर यामुळे काय होतं, पितृदोष असतील, काय खूप अडचणी येत असतील, संकट असतील, ते कमी होण्यास मदत होते. तर तुम्ही त्या दिवशी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी देखील तर्पणविधी करू शकता किंवा दहीभाताचा नैवेद्य देखील दाखवू शकता. आपण श्राद्धतिथीला स्वयंपाक करतो तसा स्वयंपाक देखील तुम्ही त्या दिवशी करू शकता. ग्रहण काळामध्ये आपल्याला देवपूजा करायची नसते, देवांना स्पर्श करायचा नसतो. त्यानंतर काही वस्तू म्हणजे कापड शिवायचं नसतं, धारदार वस्तूंचा वापर करायचा नसतो, प्रवास करायचा नसतो. त्याचबरोबर या काळामध्ये गर्भवती महिलांनी विशेष अशी काळजी घ्यायची आहे. त्यांनी घरातच राहायचं आहे. रात्रीच्या वेळेला चंद्रग्रहण आहे तर महिला घरातच राहतील. वेद मात्र दुपारपासून लागणार आहेत. त्यामुळे सकाळचं जेवण हे 12:37 च्या आधी तुम्ही करून घ्या. त्याच्यानंतर 5:50 आधी जर शक्य असेल तर तुम्ही जेवण करू शकता किंवा जर तुम्हाला 9:57 आत जेवण करणं शक्य असेल तर जेवण करू शकता. 9:57 ग्रहणाचा काळ सुरू होणार आहे. आपल्या घरात आजारी व्यक्ती, गर्भवती महिला किंवा लहान बाळ असेल या कालावधीमध्ये मलमूत्र विसर्जित करू नये असं म्हणतात. पण जर ज्यांना खरंच शक्य नाही त्यांनी करणं, म्हणजे मेडिकल काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही त्या गोष्टी करू शकता. पण रात्री 10 नंतर गर्भवती महिलांनी चिरणं, कापणं किंवा काही खाणं या गोष्टी करायच्या नाहीत. चंद्रग्रहण रात्री असणार आहे. जोपर्यंत जागी आहात जेवढी सेवा करायची ती करू शकता. नामस्मरण करा. गुरुचरित्राचा 53वा अध्याय तुम्ही वाचू शकता. अवतरणिका तुम्ही वाचू शकता गुरुचरित्राची. स्वामी चरित्र सारामृताचं देखील पारायण करू शकता. नवनाथाची अवतरणिका तुम्ही वाचू शकता. महामृत्युंजय मंत्र, व्यंकटेश स्तोत्रम, दुर्गा सप्तशती, मल्हार सप्तशती पाठ तुम्ही करू शकता. एखादा मंत्र तुम्हाला सिद्ध करायचा असेल ते देखील तुम्ही करू शकता. जर कोणाचा चंद्र खराब असेल त्या त्या व्यक्तीने 108 वेळेस ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. 10 वाजेनंतर शक्यतो गर्भवती महिलांनी वॉशरूम करणं टाळावं आणि 10च्या आत खाणंपिणं करून घ्यायचं आहे. सकाळी उठून मात्र आपल्या घरातील धान्य असेल, गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं पिठात तुळशीपत्र टाकायचं, कारण तुळशीपत्रामध्ये चंद्रग्रहणात जे विषाणूचं संक्रमण होत असतं ते जास्तीत जास्त विषाणू तयार होत असतात. तर तुळस टाकल्याने त्याच्या सुगंधामुळे हे विषाणू त्या पदार्थामध्ये जात नाहीत. ग्रहणात प्रेग्नेंट महिलांनी नियम अवश्य पाळायचे आहेत. 12:30च्या आत नक्की खाऊन घ्या. ग्रहण काळात गेल्यानंतर तुम्ही अन्न शिजवून खाऊ शकत नाही. बाळाला कुठलेच त्रास होऊ नयेत यासाठी आपल्याला कटाक्षाने काही नियम जे आहेत ते पाळायचे आहेत. आपल्या घरच्यांनी काही नियम घालून दिलेले असतात. आपल्याला पिढीजात माहिती असते की म्हणजे बऱ्याचशा महिला सांगत असतात की हे करू नको, ते करू नको, अशी बसू नको, तशी बसू नको किंवा सारखं बसूनच राहू नको. बऱ्याच गोष्टी असतात, सारखं झोपूच नको. याचं पालन तुम्ही नक्की करा, कारण यामुळे बाळाला कुठलाच त्रास होऊ नये हाच यामागचा एक हेतू आहे. ग्रहणाचे अशुभ परिणाम कमी करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर सर्वात प्रथम हनुमान चालिसा, महामृत्युंजय मंत्र, दुर्गा सप्तशती पाठ, जसं मी आधी सांगितलं ते स्वामीचरित्र सारामृत याचं पाठ तुम्ही पठण करू शकता. या काळामध्ये कुठलीही सेवा करा, ती सेवा केल्यामुळे अतिशय चांगली अशी लागू पडत असते, त्याचा पुन्हा आपल्याला पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. ग्रहण झाल्यानंतर, ग्रहणाचा काळ गेल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची, तुम्ही पूजा, दान, धर्म या गोष्टी करू शकता. जे ग्रहणाचे नियम आहेत ते नक्की पाळा. ग्रहणाचा काळ हा अतिशय महत्त्वाचा असतो. त्या काळामध्ये काही नियम पाळले गेलेच पाहिजे. त्याच्यामागे काही सायंटिफिक रिझन देखील आहेत. आपल्या आयुष्यातील अडीअडचणी, दुःख, समस्या, संकट कमी करण्यासाठी पितृपक्षामध्ये सेवा नक्की करा. पितरांना घास भरवायचा आहे, पितरांना नैवेद्य बनवायचा आहे, त्यांची सेवा करायची आहे. पितृस्तुती तुम्ही म्हणू शकता, पितृअष्टक तुम्ही म्हणू शकता. शिवाय महाराजांची जेवढी तुम्ही सेवा कराल तेवढं तुम्हाला पुण्य मिळणार आहे. तुम्ही गर्भवती असाल तरी तुम्ही हे नियम पाळायचे. तुम्ही गर्भवती नसाल तर तुम्ही 10च्या आत चिरणं भरणं वगैरे काय जेवण करायचं ते देखील तुम्ही सगळ्यांनी करायचं आहे. त्याचबरोबर ग्रहणाच्या वेळी घरात राहणं खूप महत्त्वाचं आहे गर्भवती महिलांना. धारदार ग्रहणाच्या वेळेत सुई, कात्री, चाकू यासारख्या धारदार वस्तू वापरणं टाळायचं आहे. गर्भावर याचे काही परिणाम होत असतात असं म्हणतात. ग्रहणाच्या काळात अन्न पदार्थ खाणं टाळायचं आहे. अन्नात तुळशीचं पानं नक्की ठेवायचे आहेत, ज्यामुळे अन्न शुद्ध राहतं. आणि शरीरावर काही तेलाने मसाज वगैरे करणं टाळायचं आहे गर्भवती महिलांनी. ग्रहणाच्या काळात कोणतंही धार्मिक कार्य असेल ते करायचं नाही, मात्र पूजा, स्तोत्र पठण करणं शक्य जेवढ्या सेवा करता येईल तेवढ्या करायच्या आहे. ग्रहण समाप्त झाल्यावर पूर्ण स्नान करून आपल्याला घरात पाणी शिंपडा, गंगाजल शिंपडू शकता आणि ग्रहणानंतर नवीन अन्न शिजवायचं आणि ते सेवन करायचं आहे. झालेली सेवा महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.